गृहिणींसाठी अतिशय उपयुक्त आणि महत्त्वाच्या 39 किचन टिप्स. टिप नंबर 1, कपड्यांवर जर डाग पडले असतील तर त्यावर लिंबाचा रस लावावा, यामुळे डाग निघून जातात. टिप नंबर 2, डोकेदुखी होत असेल तर हळद, अद्रक आणि खडीसाखरेचा काढा बनवून पिल्याने डोकेदुखीत आराम मिळतो. टिप नंबर 3, तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी पिणे आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर असते. त्यामुळे रात्री तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी ठेवून सकाळी ते पाणी प्यावे. यामुळे तांब्याचे सर्व गुणधर्म आपल्या शरीराला मिळतील. ज्यांची पित्त प्रकृती आहे त्यांनी हे पाणी पिणे टाळावे. टिप नंबर 4, आठवड्यातून 2 ते 3 वेळेस चेहऱ्यावर बर्फाने मसाज करावा. यामुळे ओपन पोर्स बंद होतात आणि ज्यांची ऑइली स्किन असेल त्यांच्या चेहऱ्यावरील ऑइल देखील कमी होण्यास मदत होते. बर्फाने मसाज करण्यासाठी तुम्ही कॅरीबॅगमध्ये बर्फ ठेवू शकता किंवा सुती कापडमध्ये बर्फ ठेवून देखील मसाज करू शकता. टिप नंबर 5, तसेच आठवड्यातून एक वेळेस चेहऱ्याला वाफ देखील घ्यावी. वाफ घेण्यासाठी एका पातेलीमध्ये गरम पाणी करून त्यावर चेहरा धरावा आणि डोक्यावर टॉवेल झाकून ठेवावा किंवा टॉवेल गरम पाण्यात बुडवून त्याने चेहऱ्याला हलक्या हाताने पुसा. यामुळे देखील पोर्स ओपन होतात आणि ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स कमी होतात. टिप नंबर 6, केसांना तेल लावल्यानंतर कधीही केस विंचरू नये. यामुळे केस तुटतात, म्हणून नेहमी केस विंचरूनच केसांना तेल लावावे. टिप नंबर 7, केसांना तेल लावून 2 ते 3 दिवस तसेच ठेवू नये. त्यामुळे धूळ माती केसांमध्ये बसते आणि केसात कोंडा होणे, डोके खाजणे, केसांचा वास येणे अशा समस्या होतात. म्हणून तेल लावल्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी केस धुवावे. टिप नंबर 8, तळलेल्या पदार्थांचे सेवन कमी करा, नाहीतर तुमचे वजन वाढेल आणि चेहऱ्यावर देखील पिंपल्स येऊ लागतील. टिप नंबर 9, नेहमी निरोगी हृदयासाठी रोज भिजवलेले बदाम, अक्रोड, पिस्ता, काजूचे सेवन करावे. टिप नंबर 10, वजन कमी करायचे असेल तर आपल्या आहारामध्ये कारले, मेथी, लाल पिवळी शिमला मिरची, दुधी भोपळा, गिलके यांचे आवर्जून सेवन करावे. टिप नंबर 11, दूध आणि बदाम एकत्र खाल्ल्याने शरीराला पुरेशी ऊर्जा मिळते. त्यामुळे भूक चांगली असेल त्यावेळेस बदामाचे दूध पिले पाहिजे. टिप नंबर 12, उन्हाळ्यात शरीरातील उष्णता वाढल्यामुळे डोळ्यांची आग होते, डोळ्यातून पाणी येते. अशा वेळेस कच्च्या दुधामध्ये कापूस बुडवून दोन्ही डोळ्यांवर ठेवावा किंवा काकडीचे बारीक स्लाइस करून देखील डोळ्यांवर ठेवू शकतात. त्यामुळे डोळ्यांना थंडावा मिळतो. टिप नंबर 13, जेवण केल्यानंतर लगेच झोप येत असेल किंवा सुस्त वाटत असेल तर जेवणामध्ये पचायला अतिजड पदार्थ खाणे टाळावे. टिप नंबर 14, जेवण करण्यापूर्वी 2 घोट पाणी पिल्यास आपला जाठराग्नी प्रदीप्त होतो आणि खाल्लेल्या अन्नाचे पचन देखील चांगले होते. टिप नंबर 15, काम करताना सुस्त वाटत असेल तर कोमट पाणी किंवा आल्याचे पाणी मध्ये मध्ये पित राहावे. टिप नंबर 16, जी लोक वजन वाढवण्याच्या प्रयत्नात असतात त्या लोकांनी आवर्जून सकाळचा नाश्ता केलाच पाहिजे. यामुळे त्यांच्या शरीराला जास्त प्रमाणात ऊर्जा मिळते आणि वजन देखील वाढण्यासाठी मदत होते. टिप नंबर 17, दिवसभरामध्ये जर आपण 2 चमचे पीनट बटर खाल्ले तर आपल्या शरीराला चांगल्या प्रमाणात ऊर्जा मिळते. परंतु पीनट बटर बाजारात मिळणारे पॅकेटबंद नसावे. घरी बनवलेले पीनट बटर खाल्ले तर फायदेशीर ठरते. टिप नंबर 18, जेवण करताना कधीही खूप गरम अन्न खाऊ नये. यामुळे आपल्या शरीराला त्रास होऊ शकतो, म्हणून थोडेसे थंड झाल्यावरच जेवण करावे. टिप नंबर 19, भूक लागल्यानंतर देखील जर काही खाल्ले नाही तर शरीरामध्ये अशक्तपणा येतो. टिप नंबर 20, बाजरीची भाकरी दुधात मिक्स करून खाल्ल्याने शरीर मजबूत होते. शरीराला जास्त प्रमाणात कॅल्शियम मिळते, कारण बाजरीमध्ये देखील भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते आणि दूध देखील कॅल्शियमने युक्त असते. टिप नंबर 21, कॅल्शियमची कमतरता पूर्ण करण्यासाठी पांढरे तीळ खूप उपयोगी आहे. त्यामुळे रोज 1 ते 2 चमचे पांढरे तीळ खावे किंवा आपल्या आहारामध्ये पांढऱ्या तिळाचा समावेश करावा. यामुळे कॅल्शियमची कमतरता कधीच होणार नाही. टिप नंबर 22, आंबा शारीरिक ताकद वाढवण्यासाठी खूप उपयुक्त आहे. त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये रोज कमीत कमी एक आंबा सर्वांनी आवर्जून खाल्ला पाहिजे. टिप नंबर 23, रोज एक सफरचंद खाल्ल्याने अनेक आजारांपासून दूर राहता येते. टिप नंबर 24, बाळंतपणानंतर थकवा येत असेल तर बाभळीचा डिंक तुपात तळून ड्रायफ्रूट्समध्ये त्याचे लाडू बनवावेत आणि रोज एक लाडू खावा. यामुळे शरीराला ताकद मिळते. टिप नंबर 25, जर तुमचा घसा खवखवत असेल तर काळी मिरी, दालचिनी आणि लवंग तोंडामध्ये सतत ठेवा, याने आराम मिळेल. टिप नंबर 26, केस खूप ड्राय असतील किंवा कुरळे असतील तर असे केस जास्त गळतात. त्यासाठी 1 चमचा ग्लिसरीन, 2 चमचा ॲलोवेरा जेल, अर्धा चमचा कॅस्टर ऑइल किंवा एरंडेल तेल आणि गुलाबजल टाकून छान मिक्स करा आणि हे नियमित केसांना लावा. हे आपण 1 महिना स्टोअर करू शकतो. यामुळे केसांच्या अनेक समस्या कमी होतात. टिप नंबर 27, शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी धणे अत्यंत फायदेशीर असते. त्यामुळे थोडेसे धणे रात्री पाण्यात भिजत घालून सकाळी धण्याचे पाणी प्यावे. यामुळे शरीराला थंडावा मिळतो आणि उष्णता देखील कमी होते. टिप नंबर 28, शरीरात जर अतिप्रमाणात स्पायसी फूड खाऊन ॲसिडिटी वाढली असेल तर नियमितपणे कोकमचे सरबत प्यावे, यामुळे आराम मिळतो. टिप नंबर 29, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तहान खूप जास्त लागत असल्यामुळे पुरेसे पाणी प्यावे. फ्रीजमधले थंड पाणी पिण्याऐवजी माठातील पाण्याचा वापर पिण्यासाठी करावा. टिप नंबर 30, उपवास असल्यास त्या दिवशी पोटभर जेवण न करता दिवसभर फळे आणि गरम पाणी पित राहावे. यामुळे पोटाला पुरेसा आराम मिळतो आणि शरीर देखील डिटॉक्स होते. टिप नंबर 31, ज्यांना उष्णतेचा प्रचंड त्रास असतो आणि तळपायांची आग होते त्यांनी तळपायांना आणि डोक्याला मेहंदी लावावी.
यामुळे तळपायांना आणि डोक्याला थंडावा मिळतो. टिप नंबर 32, उन्हाळ्यात आंघोळ करताना पाण्यात कडुलिंबाची पाने टाकावी. यामुळे घामोळ्या, मुरूम, खाज असे त्वचेचे आजार असतील तर त्यापासून सुटका होईल. टिप नंबर 33, दही गरम असल्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दहीचे सेवन करू नये किंवा कमीत कमी करावे. टिप नंबर 34, ज्यांना मुखदुर्गंधीची जास्त समस्या असते त्यांनी प्रवासाला जाताना किंवा बाहेर कुठेही जाताना बडीशेप चघळावी. यामुळे तोंडाचा वास येत नाही. टिप नंबर 35, ज्यांना घामाची अतिदुर्गंधी येते त्यांनी अंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोड्याशा प्रमाणात गुलाबाच्या पाकळ्या टाकाव्यात. यामुळे घामाची दुर्गंधी येत नाही. टिप नंबर 36, ज्यांना ॲसिडिटीचा त्रास असतो अशा लोकांनी सकाळी उठल्यानंतर तहान असेल तेवढे थंड पाणी प्यावे. यामुळे ॲसिडिटी कमी होते. टिप नंबर 37, ज्यांचे सकाळी पोट साफ होत नसेल त्यांनी उपाशी पोटी ग्लासभर पाणी पिऊन शौचात जावे. यामुळे पोट साफ होण्यास मदत होते. टिप नंबर 38, वजन कमी करण्यासाठी बरेच जण जेवण करणे टाळतात, परंतु यामुळे शरीरात अशक्तपणा येऊ शकतो. म्हणून जेवण करावे पण पचायला अतिशय हलके आणि कमीत कमी फॅट असलेले पदार्थ खावेत. यामुळे वजन देखील कमी होते आणि अशक्तपणा देखील येत नाही. टिप नंबर 39, अनेक लोक स्लिम राहण्यासाठी आणि फिट दिसण्यासाठी रात्रीचे जेवण वगळतात, परंतु रात्रीचे जेवण न केल्यामुळे त्यांच्या शरीरात पोषक तत्वांची कमतरता निर्माण होते. त्याचवेळी शरीर कुपोषित होऊ लागते, ज्यामुळे अशक्तपणा आणि चक्कर येणे यासोबतच शरीरात ॲनिमियाचा समस्या देखील होऊ शकतो. तुम्हाला जर या उपयुक्त किचन टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि असेच नवनवीन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Neha's marathi या मराठी यूट्यूब चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thanks for watching.